नमस्कार. Real Era Production प्रस्तुत गप्पा गोष्टीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. अथर्व, तुझंही मी मनापासून हार्दिक स्वागत करते. तुझे आंधळी श्रध्दा या शॉर्ट फिल्मचे दोन भाग झाले, ते अतिशय यशस्वीपणे पार पडले. त्यासाठी मी तुझं आणि तुझ्या टीमचं मनापासून अभिनंदन करते.
Thank you.
पहिला जो भाग झाला त्याचा प्रतिसाद कसा होता आणि ओव्हरऑलच दोन्ही पार्टचा प्रतिसाद कसा होता तुला?
ऑडियन्स ग्रोथ होण्यासाठी आम्ही पार्ट 1 आणि पार्ट 2 असं काढायचं ठरवलं. जेव्हा मी लिहित होतो तेव्हा ते एकाच पार्टमध्ये होतं, पण नंतर त्याचे आम्ही दोन पार्ट केले. आणि जेव्हा पहिला पार्ट आम्ही टाकला तेव्हा म्हणजे प्रतिसाद एवढा मिळाला नाही, बऱ्यापैकी छान मिळाला. म्हणजे जेवढा आपण पहिल्यांदा करतो त्या मानाने छान मिळाला. पण ज्यांनी तो व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचला, शॉर्ट फिल्म पहिली ज्यांच्यापर्यंत पोहोचली त्यांना खूप आवडलं. म्हणजे पहिल्याच प्रयत्नात एवढे कॅमेरा अँगल किंवा डायलॉग, अभिनय सगळ्यांचा सुंदर वाटला.
बरोबर.
आणि जेव्हा आता पार्ट 2 टाकला तेव्हा पार्ट 2ला बऱ्याच अडचणी आल्या, पण तोही सुंदर झाला. आणि जेव्हा मी ते पार्ट 2 लिहिला तेव्हा वेगळी कन्सेप्टनं लिहिला होता, पण नंतर बऱ्याच अडचणी आल्या, त्यामुळं नंतर बदलून ते आम्ही पार्ट 2 काढला, तोही छान झाला.
म्हणजे ओव्हरऑल प्रतिसाद एकदम उत्तम होता असं म्हणायला हरकत नाही.
हां, हो.
तुझी खरं तर या सगळ्या करिअरची खरं तर ही सुरुवातच आहे, पण मग तू कसं मॅनेज करतो आणि काय काय अडचणी येतात सगळ्यांना एकत्र घेऊन हे काम पूर्ण करायचं ही खरं तर जोखमीची गोष्ट आहे.
हां. हो.
तर आम्हाला सांगशील की तू कसं मॅनेज कसं करतोस हे सगळं?
हां, हां, हां. माझे जे मित्र आहेत म्हणजे ह्याच्यातले आपल्या शॉर्ट फिल्ममधले यश, रोहन, पार्थ आणि बरेच तेजस वगैरे, मग ते प्रेम, आम्ही असंच बसत होतो, आम्ही एकांकिका वगैरे करत होतो. मग माझ्या डोक्यात आलं की आपण चालू करा, की कारण या प्लॅटफॉर्मला भरपूर प्रतिसाद आहे लोकांचा आणि लोकांपर्यंत एक मनोरंजनाच्या माध्यमातून माणसांच्या व्यथा पोहोचवण्याचं काम मी करणार होतो, त्यामुळे हे मी चालू केलं.
बरोबर,
आणि जेव्हा करत होतो तेव्हा प्रत्येक कामात अडचणी येतातच, म्हणजे तुम्ही कोणतंही काम करा अडचणी येणारच आहेत, पण त्याला तुम्ही कसं तोंड देताय ते महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर.
हां, मग तेव्हा आम्ही पार्ट 2ला आता जे के 1ला एवढ्या अडचणी नाहीत आल्या, 1 छान झाला, म्हणजे पार्ट 2ला जास्त अडचणी आल्या, कारण मध्ये आधी आमचं माईक बंद पडले, पूर्ण सीन शूट झाला पण त्या आवाजच नाही, नुसतंच असंच येत होतं. आणि नंतर एडिटिंगच्या वेळेस सुद्धा साऊंड थोडा कमी झाला, त्यामुळेच मी आधी 31 तारखेला करणार होतो, ते 4 तारखेला टाकली.
हा, बरोबर.
हां, तेव्हा म्हणजे एडिट झालं, मी टाकायला बसलो होतो YouTubeला, सगळं लिहिलं होतं. नंतर म्हणलं शेवटी पूर्ण एकदा व्हिडिओ बघावा. आधी बघितला होता, निम्मा बघितला होता <laughs> आणि एक 10-12 मिनिटानंतर आवाजच गेला त्याचा.
अच्छा.
हां, मग असे भरपूर अडचणी आल्या, पण सर्व टीम माझ्यासोबत आहे. तिचं काम सगळ्या टीमचं चांगलं आहे, सगळे मुलं सपोर्टिव्ह आहेत. आणि जेव्हा सुरुवात असते तेव्हा आपल्याला कलाकार बाहेरून घेता येत नाही, कारण त्यांचं पेमेंट एवढा शक्य नाही.
बरोबर.
मग जे माझ्यासोबत आहेत त्यांनी मला एकदम म्हणजे माझ्या पाठीशी उभा राहून एक चांगली साथ दिली आणि जेव्हा जिथं गरज पडेल तिथं भरपूर मदत केली.
म्हणूनच म्हटलं जातं एकीतच खरं बळ आहे आणि एकजुटीने काम केल्याशिवाय ते तटीस जात नाही, यशस्वी होत नाही, हे खरं आहे.
हां, साध्य होत नाही. हां हां
मी तुला तेच विचारणार होते की पार्ट 1 पेक्षा part 2 करत असताना तुला टेक्निकल गोष्टी थोड्या सोप्या गेल्या असतील.
हां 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 हो, सोप्या तर गेल्या. कारण मी जेव्हा पार्ट 1 केला तेव्हा एक स्टोरी होती ती सरळ होती, म्हणजे कोणताही चेंज नाही, बदल नाही, म्हणजे हे झालं की हे, हे झालं की हे असं.
बरोबर.
पण मी जेव्हा पार्ट 2 लिहिला तेव्हा मला लिहिता लिहिता म्हणलं फ्लॅशबॅक टाकला तर काय होईल. म्हणजे जो आम्ही लिहिलं होतं ते कसं होतं पहिल्यांदा की एक ढोंगी बाबा असतात, म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीला म्हणजे साधूंचं हे मोठं स्थान आहे. पण आजकाल काय झालंय, ते बाजूला आहेत आणि हे ढोंगी बाबा जास्त आपल्याला दिसत आहेत.
पाहायला मिळतं. बरोबर.
हां, ते मग मी ते दाखवलं की कसा ढोंगी बाबा आमच्या घरी येतोय मागायला, आणि म्हणजे तो त्याला माहीतच नाही, त्याला काय म्हणावं ते कळत नाही, घरी कोण आहे का. मग असं करत करत मग माझ्या मनात काय आलं की हा ढोंगी दाखवून ह्याचा आपण सगळं घेऊयात आणि मग तीच कन्सेप्ट तिथं वापरून की त्या लोकांना कळायला पाहिजे की ही आंधळी श्रद्धा आहे.
म्हणून मी तुला तोच प्रश्न विचारणार होते की ढोंगी बाबाचा बदल तुला कसा सुचला?
हां हां, मग मी पहिल्यांदा काय लिहिलं होतं की मला कळत नव्हतं की कशा पद्धतीने मांडावं, की म्हणजे काय ट्विस्ट येईल असा की त्याच्या माध्यमातून आपण लोकांना दाखवून देऊ की ही आंधळी श्रद्धा आहे, अंधश्रद्धा आहे.
बरोबर. करेक्ट.
मग मी लिहित होतो आणि लिहिता लिहिता मला एकदम सुचलं की अरे आपण आपलं म्हणजे बाळा जे कॅरेक्टर आहे यशने केलेलं, त्यालाच आपण ढोंगी बाबा केला तर, म्हणजे त्याच्या रूपातूनच मांडलं तर मग ते मांडायचं कसं, मग हे कन्सेप्ट येणार कशी, मग कशी येणार तर त्या ढोंगी बाबाच्या माध्यमातून.
बरोबर. बरोबर.
तो सायकलवर आला आमच्या घरी मागायला, मग मागितलं की आमच्या डोक्यात आलं की अरे ह्याच सगळं घेऊयात, ते असंच सुचत गेलं मला.
करेक्ट. पण मस्त, त्यामुळे एक वेगळा ट्विस्ट त्या शॉर्ट फिल्मला निर्माण झालाय.
हा, निर्माण झाला. हा
यानंतर आपण एक व्हिडिओ बघूया.
चालेल.
बाबा.
टॅटू आली बाय, थांब इकडे इकडे इकडे.
तर ह्या वेळेस काय किस्सा घडला होता मला सांगशील का?
म्हणजे ते काय झालं, जेव्हा यश डोंगे बाबा झालता तेव्हा ती स्नेहल, स्नेहल म्हणजे त्या बाई ज्या त्या लहान मुलाच्या होत्या, ती म्हणजे उत्तम ऍक्टिंग केली तिनं.
हा,
मग तिच्या हातावर टॅटू आहे.
ओके,
हा, गिटारचा. आणि ती माझ्या डायलॉगमध्ये नव्हता आमच्या, म्हणजे लिहिल्या जेव्हा लिहिलं, पण तो यश बाळ्या जो होता तो इतका त्या साधूच्या कॅरेक्टरमध्ये गेला होता की तो मनानं डायलॉग घेऊ लागला.
बर.
आणि त्यानं ते थांब, तिला म्हणला ए थांब, ए टॅटूवाली बाई. मग ते आमच्या सगळ्यांनाच असं आलं की ते त्यानं ती टॅटू बघून ए टॅटूवाली बाई ते त्यात इन्क्लूड केलं. मग ते आम्हाला हसूच आवरलं नाही तेव्हा.
म्हणजे सेन्स ऑफ ह्युमर त्याचा खूप <laughs> कामी आला तेव्हा तिथे.
हा, चांगलं. हा
म्हणजे खरं तर स्नेहल विधाते म्हणून जी तुझ्या शॉर्ट फिल्म मध्ये जी मुलगी आहे तिने खरं तर एक भांडकुदळ स्त्रीचं पात्र तिनं अतिशय उत्तम प्रकारे निभावलंय.
हा हा. हो,
तिच्याबद्दल काय सांगशील?
म्हणजे तिला असं काही सांगावं लागत नव्हतं जास्त. तिला सांगितलं तुझा एक टिपिकल जी बाई असते तिचा रोल आहे.
बरोबर.
हा, मग तिनं डायलॉग सांगितले की तिला कुठल्या पद्धतीनं घ्यायचं काय सगळं कळत होतं. त्यामुळं मला तिला जास्त काय सांगायची गरज पडली नाही. पण जेव्हा आमचं ती म्हणजे एकदम छानच करत होती, पण ज्या प्रश्न कुणाचा आला ते आमच्या मुलांचा आला. म्हणजे जे आम्ही चौघ जण होतो बॅचलर, त्यांना प्रत्येकाला वेगवेगळं सांगायचं.
बर.
मग त्या जो मुका होता प्रेम सोना म्हणून त्याचं कॅरेक्टर होता, त्यानं हे केलं.
त्यांनी अगदी उत्तम निभावलंय कॅरेक्टर त्याचं.
हो, केलंय केलंय. पण जेव्हा त्याला सांगत होतो मग त्याला एक पडायचं होतं, म्हणजे की बाळ्या आहे तो म्हणतो त्याला की अरे कोण तर आले. रात्री जेव्हा आम्ही ते जे मेन रचत होतो सगळं साफसफाई करून तिथली ते नारळ वगैरे ठेवत होतो, तेव्हा त्याला काय ती म्हणतो कोण तर आहे म्हणून त्याला असं पडायचं होतं. काय नुसतं एकदा तो पडायचा सीन आम्ही जवळजवळ 12 ते 13 वेळा रेकॉर्ड केला.
बापरे.
<laughs> म्हणजे तो काय करायचा, असा हा अँगल आहे कॅमेराचा आणि तो असा बसलाय, तर तो कॅमेराच्या बाहेर जाऊन त्याची उंची एवढी मोठी असा पंच यायचा आणि झपकन लांब पडायचा. मग तेव्हा ते म्हणजे अशा गोष्टी भरपूर झाल्या. आणि त्या इकडं पड तिकडं पड सांगावं लागलं भरपूर. म्हणजे इथंपासून
अजून एक मला विचारायचं होतं की लहान मुलाचं एक जे कॅरेक्टर तू आपल्या शॉर्ट फिल्म मध्ये दाखवलं आहे, त्या लहान मुलाला शिकवत असताना त्रास झाला का खूप, का त्यांनी उपजतच त्याच्यात होता आणि मग त्यांना ते एकदा सांगितल्यावर आपोआप केलं, म्हणजे काय सांगशील?
हा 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 हा, म्हणजे कसं असतंय, आपण मोठे झालोय, मग आपल्याला कसं करायचं, काय करायचं असे बरेच प्रश्न येतात. म्हणजे तो लहानच मुलगा आहे, त्याला काय येत, म्हणजे त्याच्यावर संस्कारच झालेला नाही, म्हणजे उलट त्याला सांगायला मला सोपं गेलं. म्हणजे कसं असतं, कुंभार मडका बनवतो, तो मातीचा गोळा असतो, त्याला जसा आकार देईल तसा तो होतो.
बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे त्याच्या करिअर म्हणजे त्याच्या आयुष्यातली हे पहिलंच कॅमेरा समोर येणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळं बरोबर गेला.
हा, येणं होतं. म्हणजे त्याला मी जसं बनवलं तसं तो करत गेला, पण आम्ही सगळे मडके होतो, त्यांना मग ते अवघड गेलं, पण त्याला काय सांगेल ते यायचा करून जायचा.
बरोबर बरोबर. पण त्यांनी अगदी उत्तम पात्र त्याचं निभावलं आहे.
हो, केले <chuckles>
ही झाली आंधळी श्रद्धाबद्दलची सगळी माहिती.
हा हा हा
आम्हाला तुला विचारायचं आहे की तू आम्हाला पुढे अजून काय बघायला मिळेल आणि तुझ्या डोक्यात अजून काय कन्सेप्ट आहेत?
हा हा. मी आता हे अंधश्रद्धा झालं, हा एक संदेशच होता प्रत्येकाला, म्हणजे तुम्ही श्रद्धा ठेवा.
बरोबर, अगदी बरोबर.
आता हे आपलं हे आहे गप्पा गोष्टींचा कार्यक्रम, तिथंही गणपती आहे.
बाप्पाची मूर्ती ठेवली आहे, बरोबर
हा, म्हणजे ही आपली श्रद्धा आहे, तर श्रद्धा ठेवा, सगळ्यांनी श्रद्धा ठेवा, पण आंधळी श्रद्धा नको.
बरोबर.
ही कन्सेप्ट आम्ही आता क्लिअर केली.
क्लिअर केली आहे, बरोबर, अगदी बरोबर
म्हणजे ते त्या माध्यमातून केली की चार मुलं येणार राहणार, ही कन्सेप्ट होती. पण मेन मुद्दा होता की तुम्ही अंधश्रद्धेवर हे करू नका, श्रद्धा ठेवा.
बरोबर, अगदी बरोबर बरोबर बरोबर.
हा, मग आता असा हा संदेशच होता. असे आम्ही संदेश देणारे अनेक शॉर्ट फिल्म करणार आहोत पुढं.
येस
हा, म्हणजे मनोरंजनातून एक प्रबोधनाकडे, हे आमचं ब्रीद वाक्यच आहे.
येस येस, बरोबर.
मग जसे मला आठवतील, आता पुढची जी मी करणार आहे शॉर्ट फिल्म ती जरा हटके आहे, वेगळी आहे.
आम्हाला बघायला नक्कीच आवडेल आणि आत्ता तुझ्याकडून थोडं ऐकायला पण नक्कीच आवडेल की पुढच्या काय कन्सेप्ट असतील.
<chuckles> आता पुढची जी कन्सेप्ट आहे ती प्रेक्षकांना भरपूर आवडणार आहे, कारण प्रेमावरती आहे.
ओके,
हा, <chuckles> पण प्रेम प्रेम आहे, पण ते एक वेगळ्या पद्धतीनं आपण मांडलेलं आहे.
मांडलेलं आहे, खरे खरे.
हा, त्यात प्रेम, दुःख, भावना सगळ्या गोष्टी आहेत.
ओके.
हा, तर ते एक नक्कीच छान होईल. आणि त्यानंतर आमची एक सुंदर अशी पाण्यावर आहे, पाण्याच्या प्रश्नावर, तेही लवकरच तुम्हाला पाहावयास मिळेल.
आपण प्रेक्षकांनाच खरं तर सांगूया की तुम्ही आमच्या संपर्कात अतिशय छान पद्धतीने जोडले जावेत अजून, म्हणजे हे या सगळ्या कन्सेप्ट किंवा या पुढील येणाऱ्या सगळ्या शॉर्ट फिल्म आपल्याला अगदी आनंदाने बघता येतील. आणि त्यांचं म्हणजे आपलं जे रिअल इरा प्रोडक्शनचं जे ब्रीदवाक्य आहे असं तू म्हणालास की मनोरंजनाकडून प्रबोधनाकडे, त्याचाही फायदा आणि त्याचाही प्रसार आपल्या समाजात झाला पाहिजे.
नक्कीच नक्की. प्रबोधनाकडे, हो. हा, आणि
त्यासाठी तू लवकरात लवकर सगळ्या शॉर्ट फिल्म याव्यात अशी आमची आणि सर्व प्रेक्षकांची अतिशय इच्छा आहे.
हो,
तर
हो, पण कसं आहे, भरपूर अडचणी येतात आणि आपल्याकडं मनुष्यबळ जास्त नाही.
बरोबर बरोबर,
सगळं मला म्हणजे लिहावं लागतं, सगळं बघावं लागतं आणि त्यातच ऍक्टिंगही करायला लागतं. मग हळूहळू हे चालू आहे. आणि मला प्रेक्षकांचं एक महत्वाचं सांगावं वाटतं की त्यांनी आपल्याला भरपूर साथ दिली आहे.
खरंय खरंय, अगदी खरंय.
कारण कुठल्याही ह्याला निगेटिव्ह कमेंट नाही आहेत, निगेटिव्ह बोलणं नाही आहे.
बरोबर,
भरपूर चुका जरी असल्या तरी त्यांनी आपल्याला सांभाळून घेतलेलं आहे.
सांभाळून घेतलेलं आहे.
त्यामुळे त्यांचेही धन्यवाद मी व्यक्त करतो.
असाच उत्तम प्रेक्षक वर्ग आपल्याला लाभल्यामुळे तुला पण अजून स्फूर्ती मिळेल काही गोष्टी करण्यासाठी आणि अजून छान गोष्टी निर्माण होतील.
लाभ हो. मिळेल हो.
तुझी सुरुवात आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी तुला सांभाळून घेतलंच आहे, अजूनही ते घेतील अशी मला खात्री आहे.
नक्की नक्की. हो. घेते. नक्की.
शिवाय तुझ्या सोबतचे जो मित्रवर्ग आहे किंवा ज्या शॉर्ट फिल्ममध्ये आता सगळ्यांनी काम केलेली आहे किंवा या शॉर्ट फिल्मसाठी जी मदत केलेली आहे सगळ्यांनी, ती सुद्धा लोक तुला अतिशय योगायोगाने खूप चांगली मिळाली आहेत.
हा.
सर्व मित्रांचे पण मी खरं तर आभार मानेन मीच, की मी जवळून बघितलं आहे तुमचे सगळे कष्ट वगैरे, तर त्यांची साथ तुला पुढे अशीच लाभो आणि अनेक अजून अशाच खूप छान शॉर्ट फिल्म आम्हाला बघायला मिळू.
हो. हा हा. नक्की नक्की. कारण आपला आता जे कॅमेरा शूटिंग केलं ते जय पाटील, तोही माझा मित्रच आहे वर्गातला. त्यानं म्हणजे पूर्ण त्याचा अभ्यास करून, म्हणजे त्याला आधी काही माहित नव्हतं की अँगल.
म्हणजे सगळे शिकतायत, अभिनय करणारे शिकतायत, लिहिणारा शिकतोय, शूट करणारा शिकतोय.
हो. काय लिहिणार म्हणजे सगळे. हा हा.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
आणि मी एकदा म्हणजे आपल्या ह्याच्यावर पेजवर टाकलेलं आहे की ज्या कलाकारांना स्टेज मिळत नाहीये, म्हणजे जे आपल्या गावाकडचे वगैरे आहेत, त्यांना मी स्टेज देण्याचं काम करतोय.
बरोबर बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
मग त्यात मीही आलो. हा, म्हणजे सगळेच सुरुवात करतायत, चांगले करतायत,
खरंय खरंय, अगदी खरंय. म्हणूनच मी म्हटलं सगळे शिकतायत आणि मग पुढे जातायत, याच्यात परफेक्ट कोणीच नाहीये कशात अजून, पण प्रयत्न करताय ही खूप चांगली गोष्ट आहे आणि त्याला यश मिळतंय, अजूनही मिळत जाऊ हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
जातात. हो हो हो. कोण नाही. हा, आणि माणूस परफेक्ट नसतोच. हा. हो. नक्की नक्की नक्की.
शेवटी आम्हाला एक मजेशीर किस्सा ऐकायला आवडेल.
मजेशीर किस्सा म्हणजे झाले किस्सा ते झाला ते बाळ्याच्या कॅरेक्टरला, साधूचा जो कॅरेक्टर होता ते त्याला नटवण्यापासनं सगळं किस्साच होत गेले.
अच्छा,
<laughs> म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा त्याला ना हे करत होतो कॉस्ट्युम.
कॉस्ट्युम. हा
हा, तेव्हा त्याला हे लावलं आम्ही विभूत.
हा,
हा, मग त्याला ते जळजळ करायला लागलं. ते उन्हातनं उगाचच येड्यासारखं उड्या मारत पळायला लागला. त्याच्यात आपला सीन आहे लवकरच लवकरच, म्हणजे त्याला उन्हानं ते इतका त्रास होत होता, ते ते त्यातल्या त्यात ते छान होऊन गेलं.
बरोबर, आठवला. येस येस, <laughs>
आणि तेव्हा तो मग येत होता, शक्ती आहे शक्ती आहे म्हणत, तेव्हा त्याचा टोप निघाला, शक्ती आहे अरे माझा टोप निघाला. <laughs> ते त्यातच ते असे किस्से गेले. हा हा.
होत गेले. हा,
आणि जेव्हा त्याला तो कॅरेक्टर मी जेव्हा दिला तर ते जे त्यानं ते आकास्त्रे मकास्त्रे ती त्याच्यातनच ते ऍड केलं, म्हणजे त्याला तो तो हा ते हा यशच्या.
त्याच्या कल्पना शक्तीतून ते आलेलं आहे म्हणजे.
म्हणजे तेव्हाच एकदम छान, म्हणजे आम्हाला ते शूट करताना इतकं हसू येते, टॅटूवाली बाई सांगितलं ते ते आम्ही म्हणजे प्रत्येक सीनला हसतच होतो.
येस येस
ते 2-3 2-3 टेक.
म्हणजे शूट करताना पण मजा घेतलीये तुम्ही.
हो, भरपूर.
टेन्स मध्ये असं काही तुम्ही त्रास घेऊन असं काही झालेलं नाहीये.
नाही. नाही, नाही.
अतिशय आनंदात आणि उत्साहात शूटिंग आणि परतची प्रोसेस सगळीच अगदी उत्साहात पार पडलेली आहे.
हो, नक्की. झाली. हो, हो. हो.
खरं तर
आणि मला एक अजून सांगावं असं वाटतं की जिथं आपलं शूटिंग झालं ते देवकर, ते सगळ्या देवकर फॅमिलीचं मी आभार मानतो.
येस.
श्रेया देवकर ती त्या हिच्यासोबत होती, स्नेहल सोबत त्या.
ओके ओके.
हा, त्यांचं ते घर होतं.
बर बर.
तिथं पण आम्हाला शूट करायला सुरुवातीला part 2 त्यामुळे जरा वेळ लागला की तिथं राहणार जे राहत होते ते आले होते.
अच्छा.
हा, मग त्यामुळे त्याला वेळ लागला, पण तिनं भरपूर सहकार्य केलं. आणि जे माझे सहकारी मित्र होते, यश, पार्थ, प्रेम, तेजस, ह्यांचं जे कॅरेक्टरला मदत केली ती केलीच, आणि अजून स्नेहल, श्रेया यांनी पण सुंदर प्रतिसाद, प्रेम हो प्रतिसाद दिला.
प्रेम.
आणि जय पाटील ज्यांनी पूर्ण शूटिंग केलेली आहे आपल्या शॉर्ट फिल्मची, त्याचंही मी आभार मानतो. सुवर्ण वायकुळे त्यांनीही खूप मदत केली. आणि पार्थ फुरडे म्हणून जो होता मंग्याचा कॅरेक्टर, त्यानं म्हणजे त्यात ॲक्टिंग तर छान केलेलीच आहे, पण त्याहीपेक्षा मला जी मदत लागते मला लिहिताना किंवा सर्व काही गोष्टी आणताना करताना त्यानं भरपूर मला मदत केली, त्याचाही मी आभार मानतो.
बर. बरोबर. म्हणजे पूर्ण प्रवासात सोबत असणारा व्यक्ती.
सोबत हो, हा, त्याचाही मी आभार मानतो.
<laughs> अगदी खरं.
आणि थोडक्यात सगळ्याच ज्यांनी मला मदत केली त्यांच्या सर्वांचा मी आभार.
नजर चुकीने कोणी राहून गेले असेल तरी.
हा हा
अथर्व, छान वाटलं तुझ्यासोबत जो काय आपण आता वेळ घालवला, सगळ्या गोष्टी ऐकल्या, अडचणी ऐकल्या आणि यातूनच तू नक्की पुढे जाशील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे. आणि या सगळ्यात तुला सर्वात महत्वाची साथ म्हणजे आपल्या प्रेक्षकांची असणार आहे आणि नक्कीच ते साथ देतील अशी मला खात्री आहे.
हो, नाही. हो,
तुझ्या पुढील वाटचालीसाठी आमच्या सर्वांकडून तुला हार्दिक शुभेच्छा. तुला आणि तुझ्या टीमला हार्दिक शुभेच्छा.
thank you.
आणि आपण पुन्हा नक्की भेटू. तू अजून सुंदर कंटेंट आणि कन्सेप्ट घेऊन आमच्या समोर येशील अशी आम्हा सर्वांना खात्री आहे.
हां हां हां, नक्कीच नक्कीच प्रयत्न करेन मी नक्की.
नक्कीच.
हा,
तुला पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Subscribe.